परिस्थिती आणि शेतकऱ्यांच्या काय मागणी धाराशिव जिल्ह्यात विशेषतः कळंब तालुक्यातल्या सर्व मसूर मंडळामध्ये वाशी तालुक्यातल्या महसूर मंडळामध्ये भूमधली काही मंडळं आहेत यामध्ये चौदा ऑगस्टच्या रात्री तीन तासात जवळपास काही महसूर मंडळामध्ये एकशे अडुसष्ट मिलीमीटरपर्यंतचा पाऊस तीन तासात ढगपुटी झालेली आहे अतिवृष्टी मानण्यापेक्षा ढगपुटी झालेली आहे आणि शेतीचं तर पूर्ण नुकसान झालेलं आहे नदीनं पात्र बदलली वड्यांनी पात्र बदललीत जे स्ट्रक्चर आहेत मंदारे असतील सगळे फुटून गेलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला पिकाचं एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले काही जीवितहानीसुद्धा एक होण्याची म्हणजे आता ते आता अद्यापपर्यंत त्या माणसा शोध लागलेला नाही त्यामुळं जनावरं वाहून गेले आहेत खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे आणि अशा वेळेस पीक विमा असेल किंवा नैसर्गिक आपत्तीची शासनाची मदत असेल निवडणुकीच्या आधी तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरप्रमाणे नुकसान भरपाई मिळायची सरकारनं निवडणूक झाली की सरकारची नियत बदलली निवडणुकीचं त्याचं सत्तेचं खुर्चीचं स्वप्न मिळा त्यांचं प्राप्त झालं खुर्ची मिळाली किनी शेतकऱ्याविषयीची नियत बदलली जशी कर्जमाफीच्या बाबतीत नियत बदलली तशीच नियत मदतीच्या बाबतीत ही सरकारची नियत बदलली आणि त्यांनी तेरा हजार सहाशेची रक्कम कमी करून सहा हजारावर आणली त्याच बाजू बाजू दुसऱ्या बाजूला पीक विमा जे कधीतरी शेतकऱ्यांना थोडं पीक विमाच्या माध्यमातून मदत मिळायची ते सुद्धा जे ॲड ऑन कवर होते जे चार ट्रिगर होते हे चारी ट्रिगर ह्या नवीन पीक विमा योजनेतून काढून टाकले आणि फक्त पीक कापणी प्रयोगावरच पीक विम्याची नुकसान भरपाई मिळणार असं सरकार सांगतंय त्यामुळे एक रुपयातला पीक विमा बदलून त्यांनी अकराशे रुपयापर्यंत हप्ता नेला जे चार ट्रिगर होते ते चारी ट्रिगर काढले नुकसान भरपाईची रक्कम तेरा हजार सहाशेवरनं कमी केली निम्यावर आणली अशा ह्या शेतकरी विरोधी निर्णय ह्या सरकारने घेतलेले आता परत ज्यावेळेस पंचनामे शेतकऱ्यांनी कर मागणी करतायत खरडून गेलेली जमीन आहे त्या ठिकाणी परत बहुभूर शेतकऱ्याची आट आहे जमीन खरडून गेली असली तर आणि दुसऱ्या बाजूला इ ई पीक पाणी आपण बघतोय आताही तुम्ही माझं तुम्हाला खुला हवा नाही किंवा कुणालाही की तुम्ही ई पीक पाणी होते का बघा ई पीक पाणी होतच नाही मग परत नियम तुम्ही लावणार की पाणी नव्हती तुम्हाला मदत कशी द्यायची त्यामुळे ह्या नियमाच्या अटीच्या निकषाच्या ह्यात शेतकरी गर्तेत अडकलेला आहे एखाद आधीच कर्जबाजारी शेतकरी झालेला आहे कर्जाच्या गर्तेदार केलेला रोज शेतकरी आत्महत्या करतो आहे आणि असे नियम आटी निकष ह्यामध्ये शेतकरी अडकलेला आहे माझी सरकारला एवढीच मागणी आहे की तुम्ही कुठल्याही नियम अटी निकष लावता सरसकट ज्या महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे ह्या महसूल मंडळातल्या सरसकट शेतकऱ्यांचे पंचनामे करून तात्काळ त्यांना मदत द्यावी आणि जे चार ट्रिगर पी पीक विमाच्या माध्यमातून आपण काढलेले आहेत चार ट्रिगर ज्यात चा, जे चारी ट्रिगर हे परत समावेश करावा आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कशी मिळेल याची व्यवस्था सरकारनं करावी